नमस्कार मित्रांनो, Turning Points day to day current affairs चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. वीस सप्टेंबरचे करंट अफेअर्स आपले राहिले होते, तर आपण ते वीस सप्टेंबरचे करंट अफेअर्स कव्हर करणार आहोत. नवी दिल्ली येथे जे काही अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय साहित्य संमेलन होणार आहे त्याचं बोधचिन्हाचं अना अनावरण झालेलं आहे राज ठाकरे यांच्या हस्ते आणि तो जो बोधचिन्ह मिळवलेला आहे, म्हणजे बनवलेला आहे, ते प्रसाद गवळी यांनी बनवलेलं आहे. देश देशाच्या दुग्ध उत्पादनात वाढ व्हावी यास आणि सहकारी दुग्ध व्यवसाय क्षेत्राचा विस्तार व्हावा या उद्देशाने केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी धवल क्रांती टू पॉईंट झिरो सुरू केलेला आहे. मित्रांनो, केंद्रीय सहकार मंत्री, भारताचे पहिले केंद्रीय सहकार मंत्री कोण असा जरी प्रश्न आला तर त्याचं उत्तर अमित शहा हे आहे. F T A F A T एफचे विस्तारित रूप काय तर फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स असं आहे. व्हेनेझुएलाचे अध्यक्ष निकोलस मादुरो आहेत, हे पण लक्षात ठेवा. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, जागतिक पर्यटन दिन हा सत्तावीस सप्टेंबरला साजरा केला जातो आणि दोन हजार चोवीसच्या जागतिक पर्यटन दिनाची थीम जी आहे ती पर्यटन आणि शांतता, टुरिझम अँड पीस. त्यानंतर गर्भवती माता व त्यांच्या नवजात बालकांचे तसेच स्तनदा मातेचे आरोग्य सुधारावे व त्यांना सकस पोषण आहार घेण्यास प्रोत्साहित करून त्यांच्या आरोग्यात सुधारणा व्हावी या हेतूने प्रधानमंत्री मातृवंदन योजनेचा प्रारंभ करण्यात आलेला आहे. हे अगोदरच केलेलं आहे, परंतु नोट्समध्ये ते आपण ते घेतलेलं आहे पॉईंटमध्ये. विद्यमान राज्याचे कृषी मूल्य आयोगाचे जे अध्यक्ष आहेत ते पाशा पटेल आहेत आणि या पाशा पटेल यांचा जिल्हा हा प्रॉपर जो आहे जिल्हा तो लातूर आहे. आजच्या करंट अफेअर्समध्ये एवढंच जे महत्त्वाचे ते घेतलेलं आहे आपण, जास्त वेळ न दवडता. आणि तुम्हाला मित्रांनो ही पी डी एफ पाहिजे असेल तर हे टेलिग्राम चॅनल आहे चालू घडामोडी दोन हजार चोवीस पंचवीस, तिथे तुम्हाला ते मिळून जाईल. आणि दहा रुपयामध्ये तुम्हाला वार्षिकी चालू घडामोडी देखील अवेलेबल आहे, तर ते तुम्ही जॉईन करू शकता. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.